कुठेही शासनाने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे प्रिंट करण्यात आलेलं आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत लिडन्सन हिंदुइझम मध्ये जशी तीप टाकण्यात आली होती की शासन या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र बातम्याला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र वात्मय महात्मा फुले आहे दिल्लीमध्ये त्याच्या हिंदी मध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला

त्या चित्रपटामधले असणारे सीम हे समग्र प्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल राज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी कोणी आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चर लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस नेपीएमसी रोड वरती आहे त्या नेपीएमसी रोड वरती आम्ही आंदोलन केल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असार आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असणारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा सरकार <laughs> तुमचं आहे तेव्हा हा विरोधाभास दिसून देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामाने हे आपण असं लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला दा जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या एपीएमसी रोड वरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या हा मोर्चा इथेच स्थगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो